वरणगावच्या हिंदू मुस्लिमांना न्याय मिळालाच पाहिजे. आरिफच्या हत्याकांडाची सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. आरिफच्या हत्याकांडाची सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. आरिफच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. आरिफच्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आमची मागणी आहे की या ठिकाणी निरपराध युवकाचा खून करण्यात आलेला आहे. आमचं रक्त या ठिकाणी वाया जाता कामा नये. आज एका आरिफचा खून झाला, उद्याच्या दिवशी जे मोर्चे काढणारे लोक आहे, हे जे नेतृत्व करणारे लोक आहे, हे जे आमच्या तरुण तरुणी मुस्लिम समाजाचे लोक आहे, त्यांचा तुम्ही खून करणार आहात का? आमचा तुम्हाला सवाल आहे. तुमची दादागिरी, गुंडगिरी, आतंकवाद, हा दहशतवाद हा आम्ही कुठल्याही पद्धतीने खपवून घेणार नाही. आरोपींना आता एक महिना उलटलेला आहे. एक महिना उलटल्यानंतर देखील आरोपींना का अटक करण्यात आलेली नाही? त्यांना का पाठीशी घातलं जात आहे? कशासाठी त्यांना अटक होत नाही? एक सोडून शंभर पथक निर्माण करा, परंतु आरोपींना तुम्ही अटक करत नाही तोपर्यंत ही न्याय आणि इन्साफची लढाई आम्ही मागे हटणार नाही. ही लढाई चालू राहील. यानंतर रस्ता रोको, रेल रोको, जेल भरो, परंतु आम्ही मागे हटणार नाही. आमचा नारा आहे, अरे तुम्हाला जर जगायचं असेल तर इस्लामसाठी जगा, मुस्लिमांच्या न्याय अधिकार हक्कासाठी जगा. जियो तो अली की तरह और मरो तो हुसैन की तरह. हे जे लढणारे जे लोक आहे न्याय अधिकार हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती आलो आहेत आणि ही लढाई आमची या ठिकाणी जारी राहील. इथून आता आम्ही वरणगाव पोलीस स्टेशनवरती हा मोर्चा आणलाय. इथून हजारोंच्या संख्येमध्ये आम्ही जे याच्यानंतर लॉंग मार्च काढू, वरणगाव ते प्रांत कार्यालयापर्यंत आम्ही लॉंग मार्च काढू, पण मागे हटणार नाही. इथून मोर्चा संपल्यावरती इन्स्पेक्टर यांना निवेदन दिल्यावरती आम्ही प्रांत कार्यालयावरती जाऊन त्या ठिकाणी देखील विशेष सरकारी वकील यांची नेमणूक झाली पाहिजे. दोन आरोपी फिरतायत, त्यांना अटक झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. चलो.